वास्तविक विनायकराव देशमुख शाळेमार्फत एक रॅली काढण्यात आली होती. काय रॅलीचं उद्दिष्ट होते, काय सांगा?
नमस्कार, मी प्रमोद मारोडकर, विनायकराव देशमुख हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज lakadganj Nagpur. आमच्या शाळेला गेल्या 100 वर्षापासून एक परंपरा आहे आणि या शाळेची परंपरा अबाधित राहण्याच्या दृष्टीने, समाज जागृत होण्याच्या दृष्टीने पोलीस विभागाकडून एक ऑपरेशन थंडर ही मोहीम राबवण्यात आली. समाज सध्या नशेच्या आहारी किंवा ड्रग्ज या आहारी जाताना दिसत आहेत आणि त्यामुळे स्लम एरियामध्ये, जसं आमच्या भागातला जो शाळेच्या परिसरातला जो परिसर आहे, कुंभारटोली, राजेंद्रनगर चौक वगैरे, तर या ठिकाणी आम्ही लोकांना जनजागृती करता एक रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं.
रॅलीमध्ये किती मुलं होते, कोण कोण अधिकारी होते, काय?
रॅलीमध्ये आम्हाला नंदनवन पोलीस स्टेशन आणि lakadganj पोलीस स्टेशन यांचं पण सहकार्य मिळालं. नंदनवनचे PSI आदरणीय श्री कोळी साहेब सुद्धा त्या ठिकाणी होते. आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री जयंतरावजी जोशी सर हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. पोलीस विभागाचं आम्हाला खूप छान सहकार्य मिळालं आणि शाळेच्या जवळपास 1000 विद्यार्थ्यांपैकी आमच्या शाळेचे NCCचे नेव्ही आणि आर्मी हे दोन्ही ट्रूपचे जवळपास 200 विद्यार्थी आणि इतर सर्व विद्यार्थी मिळून जवळपास 700 विद्यार्थी शाळेच्या रॅलीमध्ये या उपस्थित होते.
ऑपरेशन थंडर अंतर्गत किती लोकांना याची जाणीव होईल असं तुम्हाला वाटतं?
आता जाणीव करण्याच्या मागे महत्त्वाचं म्हणजे मूलभूत जागृती, म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये जागृती करणं अत्यंत आवश्यक आहे आणि या विद्यार्थ्यांना जागृत केल्यानंतर समाजापर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे आमचा विद्यार्थी आहे आणि जनजागृती करून त्याची निश्चितच विद्यार्थी लोकांपर्यंत पोहोचून आपल्या घरी सुद्धा ते जागृती करू शकतात, समाजामध्ये जागृती करू शकतात आणि एक नशामुक्त भारत निर्माण होईल याची मला अपेक्षा आहे.